दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आपलं नाव काय आहे?
माझं नाव बाळू काळू सरोगरे, म- खडकुंबे.
गाव कोणतं आहे? बरं बरं, काय चालेल बाकी?
काय नाही काय नाही, आता आवणे वगैरे झालं, आता पाऊस नाही, पाणी नाही, काय नाही आपलं.
सध्या आता झेडपीची निवडणूक लागेल, तर या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे असेल?
हो. काय नाही, आपलं जे ठरलंय आमचं ज- वादळ ते आमचं परफेक्ट नेहमीच आहे, म्हणजे आमचे कामं वगैरे करतात, ज्यामुळे आम्ही त्यांना सोडून कुठे जाऊ शकत नाही.
सध्या आता कसं होतं आहे, तीन चार उमेदवार देखील उभे राहू शकतात, तर त्यातून आपण अ, कोणाला संधी द्याल?
हो हो, राहू शकतो. नाही, आम्ही साहेबांनाच, आमचं म्हणजे पूर्ण बहुतेक नव्याण्णव टक्के आम्ही साहेबांनाच आहे आमचे.
आरक्षण देखील अ, महिलांचं लागू शकतं, तर त्यातून अ,
हा, तर मग आम्ही माहिती जायचा विचार करू शकतो, म्हणजे आम्हाला परफेक्ट ठरलेलंच आहे ते ना.
आता लांडे साहेबांचं काय होतं की पक्षांतर वगैरे करत असतात, तर अ, हां,
हा, करतात ते, पण मग ते कामासाठीच करतात. मावळातले आदिवासी भागातले सगळे कामं ते करतात, त्याच्यामुळे मग त्यांनी प पक्षांतर किती केलं तरी ते आम्ही त्यांच्यासोबतच राहणार.
आपल्या भागात काय काम केलं त्यांनी?
हो, भरपूर कामं केले त्यांनी, सर्व गावातील गलीबोळातून सगळे कामं केलेले त्यांनी.
अच्छा.